आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने जी नवीन योजना काढली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या संबंधित आपण या ठिकाणी सर्व इत्यंभूत माहिती इथं पाहणार आहोत. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपण अत्यंत महत्त्वाचा असल्याने हा आपण सेव्ह करून सुद्धा ठेवू शकता. मित्रांनो, राज्य सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला शासन निर्णय काढला होता आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यास शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली होती. आणि या योजनेचा उद्देश असा होता की महाराष्ट्र राज्यातील महिलांना व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध होऊन रोजगार निर्मितीस चालना द्यावी, त्यांचं आर्थिक सामाजिक पुनर्वसन व्हावं, महिला स्वावलंबी आत्मनिर्भर व्हाव्यात, महिलांना व मुलींना सशक्तीकरणास त्यांच्या चालना मिळावी किंवा महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी असा त्यांचा हेतू होता. आणि या योजनेचं स्वरूप असं आहे की आपण या योजनेच्या माध्यमातून महिलांना थेट त्यांच्या खात्यावरती पैसे मिळणार आहेत आणि त्यांनी जे खात्याचा पा अकाउंट नंबर इथे दिलेला असेल त्या अकाउंट नंबरवर त्यांच्या खात्यावरती थेट पैसे जाणार आहेत. अशा या योजनेचं स्वरूप आहे. आणि या योजनेच्या संदर्भात त्यांनी पहिल्यांदा जी आर काढला आणि त्यामध्ये काही त्यांच्या त्रुटी आढळल्या, अडचणी झाल्या, त्यामुळे त्यांनी तो पुन्हा थोडाफार बदलून त्यातल्या काही अटी शर्ती ज्या आहेत त्या बदलून त्यांनी वेगळ्या पद्धतीनं निवेदन त्यांनी संदर्भसहित त्यांनी निवेदन तयार करून ते पुन्हा आपल्यासाठी जाहीर केलं. आणि त्यामध्ये महत्त्वाचं त्यांनी सांगितलं आहे की ही योजना जी आहे या योजनेची अर्ज करण्याची मुदत एक जुलैपासून एकतीस ऑगस्ट अशी दोन महिन्याची त्यांनी दिलेली आहे. आणि यामध्ये समजा ह्या योजनेचे पैसे एक जुलैपासून देण्यात येणार आहेत, तर तुम्ही एकतीस ऑगस्टला जरी या योजनेचा फॉर्म जरी भरला तरी तुम्हाला मागील महिन्याची जी काही रक्कम आहे पंधराशे रुपये ते तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आणि या योजनेसाठी डोमॅसिल प्रमाणपत्र महिलांना काढणं अवघड होत होतं कागदपत्रामध्ये, त्यामुळे त्यांनी ते कागदपत्र ते कट करून त्यांनी त्या जागी रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र म्हणजे ज्याला आपण टी सी म्हणतो ते टी सी आणि जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ते ग्राह्य धरण्यात येणार आहेत. आणि त्यांनी एक अट टाकली होती की संयुक्तरित्या कुटुंबाची शेती पाच एकर असावी, तर ती अट सुद्धा त्यांनी वगळली आहे. आणि या योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष होता, तर ते आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट असणाऱ्या महिलांना याचा फायदा घेण्यात येणार आहेत. आणि इतर राज्यातील म्हणजे आपण मुरुम शहरात जे राहत असतो आणि आपल्या शहरातील पुरुषांसोबत इतर भागातील म्हणजे इतर राज्यातील म्हणजे कर्नाटक आपल्या बॉर्डरला जवळच असल्यामुळे तिकडच्या आळंद आळंद असेल, त्यानंतर गुलबर्गा असेल, इकडच्या भागातील अनेक महिलांचे विवाह झालेले आहेत. त्यामुळं परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील राहणाऱ्या पुरुषांसोबत जर लग्न केलं असेल तर त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा टी सी, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा डोमॅसिल प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे.
अडीच लाख उत्पन्न उपलब्ध नसेल तर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तेही तुम्हाला उत्पन्न दाखला प्रमाणपत्राच्या ऐवजी ते दाखवता येईल, कारण त्याचं उत्पन्नच कमी असल्यामुळं ते ते आपल्याला मिळालेलं असे. आणि या योजनेत एका कुटुंबातील अविवाहित एका मुलीला सुद्धा घेण्यात येणार आहे, पण तिचं वय एकवीस वर्षाच्या पुढेच असायला हवे अविवाहित असेल तर. अशा या योजनेचं त्यांनी स्वरूप बदललं असून ही योजना पुन्हा आपल्यासाठी चांगल्या पद्धतीने देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनी एक फॉर्म आपल्यासाठी दाखवला आहे आणि तो आपण इथं आपण आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवत आहात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज जो दिला आहे त्यामध्ये अर्जाच्या उजव्या बाजूला पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे, त्यावरती साधी सोपी माहिती दिलेली आहे, ती माहिती आपण लिहायची. महिलेचं सध्याचं संपूर्ण नाव लिहायचं, महिलेच्या लग्नापूर्वीचे नाव म्हणजे माहेरचे नाव त्यांनी लिहायचं, त्यानंतर लग्न झाल्यानंतरचे नाव लिहायचं, जन्मतारीख आहे, महिना, वर्ष, त्यांचा संपूर्ण पत्ता लिहायचं, जन्माचं ठिकाण, तुमचा जन्म कुठे झाला ते जिल्ह्याचं नाव लिहा, गाव असेल शहर असेल तर त्याचं नाव लिहा, ग्रामपंचायत नगर परिषद असेल त्याचं नाव लिहा, तिथला पिनकोड लिहा, मोबाईल नंबर लिहा, आधार कार्ड नंबर लिहा, किंवा सरकार शासनाच्या तुम्ही कुठल्या योजनेचा जर फायदा घेत असाल तर होय लिहा, नसेल तर नाही लिहा, आणि किती रुपये भेटत असेल तर ते लिहा. वैवाहिक स्थिती काय आहे, तुमची परिस्थिती, वैवाहिक स्थिती कशी, लग्न झालेलं आहे, घटस्फोटित आहात, विधवा आहात किंवा निराधार आहात, परित्यक्त आहात, ते लिहिणं गरजेचं आहे. तुमच्या बँकेच्या खात्याचा तपशील, बँकेचे पूर्ण नाव, बँक खाताधारकाचे नाव, बँक खात्याचे number, I F C code खूप गरजेचं आहे, तोही लिहावा लागेल. आणि हे सगळं तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड जोडलेलं आहे का, असेल तर हो लिहा, नसेल तर नाही लिहा. खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती आपल्याला सादर करायच्या आहेत. त्यामध्ये कोणते कागदपत्र तुम्हाला गरजेचे आहेत या योजनेसाठी, त्यात प्रामुख्याने लाभार्थी महिला जी आहे, अर्जदार जी महिला आहे त्यांचं आधार कार्ड, त्यांचं डोमॅसिलच्या ऐवजी जन्मदाखला, मतदान ओळखपत्र किंवा रेशन कार्ड असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे टी सी, हे उत्पन्न प्रमाणपत्र, त्यामध्ये उत्पन्न प्रमाणपत्र हे आपल्याला अडीच लाखाच्या आतलं काढून घ्यावं लागतं. ते जर ते नसेल तर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तेही चालेल. अर्जदाराचे हमीपत्र, ते काय हमीपत्र आहे ते मी इथं तुम्हाला सांगणार आहेच पुढे. त्यानंतर बँक पासबुक, बँकेच्या पासबुकची पहिल्या पानाचा झेरॉक्स आपण देणं गरजेचं आहे आणि आपला एक फोटो जो इथं वर लावायचा आहे तो फोटो सोडून एक शिल्लक फोटो सोबत ठेवा. आणि हे पूर्ण भरून आपण अंगणवाडी केंद्रात किंवा नगरपालिकेशी संबंधित अधिकाऱ्यांकडे हे जमा करायचं आहे. आणि आपल्याला अर्जदाराचे हमीपत्र जे आपल्याला आत्ताच सांगितलं होतं, हमीपत्रामध्ये आपलं उत्पन्न अडीच लाखापेक्षा आहे का कमी आहे का तर ते आहे. त्यानंतर कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स म्हणजे I T R वगैरे काय भरतात का तर त्या बाबतीतली माहिती आहे. आणि ही तिथं खून करायची आहे, राईट अशी खून करायची आहे, जे असेल तर हो, नसेल तर नाही.
मी स्वतः कुटुंबातील म्हणजे आपण अर्जदार महिला शासनाशी संबंधित कुठल्याही पद्धतीच्या त्या सेवानिवृत्त आहेत किंवा निवृत्ती वेतन घेत आहेत किंवा राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या कुठल्या कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहेत का किंवा केलेले आहात का, तशी प पेमेंट काय मिळत आहे का, तर ह्या बाबतीतली ती माहिती आहे. ती जी काही माहिती असेल ती आपण तिथं राईट करणं किंवा नसेल तर नाही करणं हे गरजेचं आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेतून किती रुपये काय मिळत आहेत का, तर मिळत असतील तर हो, तर किती ते काय, त्या बाबतीतली खरी माहिती आपण इथं लिहिणं गरजेचं आहे. आणि कुटुंबातील सदस्य आमदार खासदार आहेत का, तर नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कंपनीत आहेत का, कुठल्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य किंवा कुठल्या कॉर्पोरेशन बोर्डवर आहेत का पदावरती, तर नाही, तर त्याला राईट करणं गरजेचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा शे जास्त शेतजमीन असेल तर हो, नसेल तर नाही. आपल्या तुमच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीकडे किंवा त्यांच्या नावावरती एखादं फोर व्हीलर वाहन आहे का, त्यामध्ये कार वगैरे असं असेल तर आपल्याला ते अडचणीचं ठरू शकतं. फक्त ट्रॅक्टर वगळून कुठलं जर नसेल तर त्याला राईट करा. आणि त्या बाबतीतलं तुमची हमीपत्र घेतली जाते की हे सगळी माहिती भरत असताना तुमच्या ओ टी पीची गरज देण्यास माझी हरकत नसेल, मी देखील सहमती देते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी, प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकता. हे अशा पद्धतीचं हमीपत्र आहे आणि यामध्ये ई के वाय सीच्या संबंधित माहिती दिलेली आहे, ती संपूर्ण वाचून व्यवस्थितरित्या लक्ष देऊन अडचण येऊ नये अशा पद्धतीनं व्यवस्थितरित्या खाडाखोड न करता स्वच्छ पद्धतीने हा अर्ज भरायचा आहे आणि तो भरल्यानंतर खाली तुमची सही करायची आहे. सही केल्यानंतर अर्जाची पोचपावती आपल्याला मिळते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अर्जाची पोचपावती आपल्याला मिळते आणि त्यामध्ये अर्जाचा नोंदणी क्रमांक टाकला जातो, अर्ज स्वीकारणाऱ्याचं नाव असतं, त्यांचं पद कोणतं आहे ते असतं आणि त्यांची सही असते. मग ते अंगणवाडी सेविका असतील किंवा नगर परिषदशी संबंधित अधिकारी असतील, त्या ह्या गोष्टी सर्व आपल्याला पूर्तता करून देतात आणि अशा पद्धतीनं ही योजना आहे. आणि यामध्ये आपल्याला शहरातील महिलांना जास्तीत जास्त फायदा घेता यावा यासाठी आपण ही माहिती आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून देत आहोत. जर आपल्या कुणालाही कशाही पद्धतीची थोडीशीही जरी अडचण आली तर आपण आमच्याशी कधीही केव्हाही संपर्क करू शकता. आपल्या सर्व अडचणीसाठी आम्ही आपल्यासाठी सदैव उपलब्ध आहोत. पण या योजनेचा जास्तीत जास्त महिलांना फायदा घेता यावा हा आमचा प्रामाणिक हेतू आहे आणि राज्य सरकारने यासाठीच ही योजना काढलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, महिलांनो, आपल्या कुटुंबातील महिलांच्या सर्व कागदपत्राची जुळवाजुळव करा आणि याचा अर्ज लवकरात लवकर भरून घ्यावा ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.